यावेळेस ऑन साइडला फटका केला जातोय, क्षेत्ररक्षक आहे त्याच्या मस्तकावरून. बॉल बाउंड्री लाईनच्या दिशेने किती धावा मिळतील हे पाहणं गरजेचं आहे. चार धावा धावफलकावरती लगावल्या जात आहेत. यावेळेस पुन्हा एकदा सरळ बॅटने फटका, क्षेत्ररक्षक नाहीये, वन बाउन्स बाउंड्री लाईनच्या बाहेर. आणखीन एक चौकार sharad M यांच्या बॅटमधून आलाय. दुसऱ्या षटकाचा खेळ चालू आहे. दुसऱ्या षटकामध्ये कुठेतरी संयम दाखवलाय हर्षदने. पाहायला गेलं तर lower full toss ball on साइडला, मनगडाचा वापर, टायमिंग प्रॉपर, बॉल करतोय हवाई सफर, सिक्सर. यावेळेस पुन्हा एकदा पुल केला, बॅक टू बॅकचा दुसरा, लगातारचा दुसरा आसमानी टोला, बॉल सीमारेषेच्या बाहेर येतोय षटकार. यस, बॅकफुटला जाऊन यावेळेस पॉइंटचं क्षेत्र निवडलंय, दिशा दिली जाते, गॅप शोधून काढलाय. एक धाव कंप्लीट झाले, दुसरीचा प्रयत्न, चार धावा धाव फलकावरती लगावल्या गेल्या आहेत. पहिला बॉल आणि पहिल्याच बॉल वरती आकाशाला बुक्की मारत sharad M यांच्या बॅट मधून येतोय षटकार. काय बॅटिंग केली जाते sharad M मैदानाच्या आतमध्ये. अगदी जर पाहायला गेलं तर पंधरा चेंडू आणि चव्वेचाळीस धावांची खेळी त्यांच्या बॅट मधून साकारली गेली आहे. आतापर्यंत जर पाहायला गेलं तर एक अर्धशतक आलं या स्पर्धेतलं, दुसरं अर्धशतक पूर्ण केलं जाईल का हे आता मात्र पाहणं गरजेचं राहणार आहे. आक्रमकता धारण केले अगदी पहिल्या बॉल पासून sharad M यांनी आक्रमकता धारण केली आहे. सेहेचाळीस या आकड्यावरती धावफलक. यस, इथे जर पाहायला गेलं तर वेगात टाकला होता, एक्सप्रेस डिलिव्हरी पाहायला मिळते. निर्धाव चेंडूची सांगता झाली आहे. दरम्यान यावेळेस बॅकफुटला जाऊन एक्स्ट्रा कव्हर्सला फटका केला जातोय. डीप मध्ये क्षेत्ररक्षक आहे, क्षेत्ररक्षण चांगलं राहिले, धावा रोखल्या जात आहेत. दोन धावा कंप्लीट करण्यामध्ये यश आलंय. कमालीचं क्षेत्ररक्षण, एफर्ट दर्जेदार पाहायला मिळाले. मात्र तिसऱ्या धावेचा कॉल आणि या तीन धावा पूर्ण केल्या जात आहेत. अठरा चेंडू आणि सत्तेचाळीस धावांची खेळी त्यांच्या बॅटमधून साकारले. यावेळेस आडवा बॅटने फटका केलाय, डीप मध्ये क्षेत्ररक्षक तैनात आहे, झेल पकडला जातोय. सत्तेचाळीस या आकड्यावरती बाद झालाय. मात्र काय खेळी खेळली जातीये. सीढ़ियां उन्हें मुबारक हो जिन्हें सिर्फ छत तक जाना है, मेरी मंजिल तो आसमान है, रास्ता मुझे खुद बनाना है. संघर्ष केला या खेळाडूने, टाळ्या व्हायला हरकत नाहीये एकदा sharad M यांच्यासाठी. सत्तेचाळीस धावांची आक्रमक खेळी sharad M यांच्या बॅटमधून साकारली गेली आहे. आणि चला, पारितोषिक आलंय sharad mene यांच्यासाठी एकशे एक रुपयांचं पारितोषिक सूरज आडिश्रे सर यांच्याकडून आलंय. चला, हा सामना संपल्यानंतर आपलं.